रायखेड येथे गाव दिवाळी आणि महिलेचा खून झाल्याची घटना, दोन आरोपी जेरबंद, पुढील तपास म्हसावद पोलीस करीत आहे. अज्ञात व्यक्तीने खून केल्याची धक्कादायक घटना 21 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. महिलेचा मृतदेह गावातीलच एका पडीक घरात मिळून आल्यानंतर खळबळ उडाली होती. शानूबाई शान्या ठाकरे, 45, असे खून झालेल्या महिलेचे नाव होते. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी रायखेड गावात धाव घेत तपास सुरू केला होता. शानूबाई ह्या 21 डिसेंबर रोजी रात्री गाव दिवाळी पाहण्यासाठी घराबाहेर पडल्या होत्या. दरम्यान त्या घरी न आल्याने त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला होता. यादरम्यान गावातीलच विजय मंजी चव्हाण याच्या पडीक घरात त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या डोक्यावर विटेने हल्ला केल्याचे आढळले आहे. घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर म्हसावद पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. याप्रकरणी लीलाबाई जामसिंग सोनवणे यांनी म्हसावद पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी लागलीच खुनाच्या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत लागलीच तपास चक्रे फिरवत अवघ्या 24 तासाच्या आत रवींद्र फत्या सूर्यवंशी, वय 46 वर्षे, राहणार रायखेड ता शहादा, दिलीप दशरथ भिल उर्फ सूर्यवंशी, वय 47 वर्ष, राहणार जवखेडा ता शहादा यांना अटक करण्यात आली आहे. असून मयत महिला ही आरोपी रवींद्र फत्या सूर्यवंशीची आक्र सासू लागत असून आरोपी हा तिला नेहमी पैसे देत होता, परंतु घटनेच्या अगोदर त्याने दारूसाठी पैसे मागितले, परंतु तिने देण्यास नकार दिला. यावरून त्यांच्यात वाद झाला होता. हाच राग मनात धरून आरोपी दिलीप दशरथ भिल उर्फ सूर्यवंशीच्या मदतीने दोन्ही आरोपींनी मयत महिलेचे डोके सिमेंटच्या पोलवर आदळून आणि विटेने डोक्यात मारून खून केल्याचे तपासात समजले. या प्रकरणी दोघी आरोपीवर म्हसावद पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास प्रभारी पोलीस अधिकारी नितीन कामे हे करीत आहे. झुंजार क्रांती न्यूज साठी कैलास सोनवणे, शहादा.